नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाचे भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, आपण बाळूमामाचे कीर्तन भाग 2 बघत आहोत, तर चला बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, या देशामध्ये 56 लाख साधू आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात असू द्या तुमच्या सर्व मित्रांना, तुम्हाला तुमच्या लक्षात असू द्या मित्रांनो. कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत पसरलेल्या या भारतामध्ये एक नाही, दोन नाही, तर 56 लाख साधूंनी भरलेला हा देश आहे. हे सगळ्यांनी लक्षात असू द्या मित्रांनो. कोण जगधारी, कोण मठधारी, कोण जगधारी मित्रांनो, कोण मठधारी, कोण दस इंद्रिय. अरे कहे कबीरा सुनबाई, साधू खुपडी खुपडी की गत व्यापारी प्यारी. असा साधूंनी भरलेला देश आहे मित्रांनो. कोणाच्या अंगावर भगवं दिसेल, कोणाच्या अंगावर दाढी, कोणाच्या अंगावर जट दिसेल, कोणाला दाढी दिसेल, कोणाच्या हातात चिपटा असेल, कोणाच्या हातात कटोरा असेल. यातलं मित्रांनो कुठलीच वस्तू आपल्या मामांकडे नव्हती, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. सामान्य मिशा दाढीमध्ये असणारा माझा श्री सद्गुरू संत बाळूमामा होते. वेश असावा बावळा, पण अंतरी असाव्या नाना कळा. या संतयुक्तीप्रमाणे बाळूमामाचं जीवन होतं. साध्या पोशाख्यामधला, साध्या वेशातला, ग्रामीण वेशातला हा महापुरुष श्री सद्गुरू संत बाळूमामा होते. लक्षात ठेवा. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, ज्यावेळी समाजात माणसात बसायचे मामा आणि मित्रांनो एक एक शब्द मुखातून निघायचे, मामांच्या त्या शब्दाप्रमाणे प्रचिती यायची माणसांना. भक्तीचा सूर्य उगवला आदमापुरात आणि आदमापुराच्या मातेचा असेल बाळूमामा सारख्या महात्मांनी वास्तव्यात केले, तिथे भक्तीचा सूर्य उगवला. बाळूमामाच्या नावानं चांगलं. भक्तीचा सूर्य उगवला आदमापुरात, ज्ञानाचा उजेड पडला साऱ्या जगात, साऱ्या ब्रह्मांडात. भक्तीचा सूर्य उगवला आदमापुरात, ज्ञानाचा उजेड पडला साऱ्या जगात, साऱ्या ब्रह्मांडात. संसारात ज्यांनी पाहिला माझा विठ्ठलाला, माझ्या सावळ्याला, बाळूमामांच्या जागी अवतार झाला. जन्मोजन्मीची पुण्याई आली फळाला, बाबा आली फळाला.
मित्रांनो, बिद्रीजवळ गंगापुरे नावाची व्यक्ती राहत होता आणि त्याच्या शेतात मामांची बकरी, बघा, ज्यावेळी रानोमाळी मामांची बकरी फिरायची, त्याच्या उभ्या पिकात बाळूमामांची बकरी घुसली. त्या गंगापुरी नावाच्या व्यक्तीच्या शेतात मामांची बकरी घुसली. मक्का, मिरची असे अनेक पिके होती, असे अनेक भाजीपाला होते. त्या पिकांची नासधूस झाली मित्रांनो. त्या व्यक्तीने थोडी बडबड केली आणि तीच बडबड बाळूमामांच्या कानावर आवाज आला. तीच बडबड बाळूमामांच्या कानावर आली. बाळूमामा गंगापूरच्या शेतात गेले आणि मित्रांनो, त्याला म्हणाले, गंगापुरे मामा, तुमची किती नुकसान झाले त्याची भरपाई करून देतो, चला. शेतात आले, त्याला शेतावर घेऊन गेले मामा. जाऊन बघितले तर जसं आहेच्या तसंच पीक होतं. कोणत्या मक्याच्या थाटाला धक्का लागला नाही, कुठल्या मिरचीला मित्रांनो धक्का लागला नाही, जसंच्या तसं पीक होतं. गंगापुरे मामाच्या पाया पडू लागले. मित्रांनो, अशा प्रकारे एक नाही, दोन नाही, हजारो चमत्कार मित्रांनो आपल्या मामाने केले होते. ठीक आहे. मामा आपले रात्री झोपताना बकरीच्या हृदयापाशी धरून झोपायचे. एवढेच नव्हे तर बकरीवर प्रेम करणारा हा महात्मा एकमेव होऊन गेले. माझ्या मात्या पित्यांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांनी लक्षात ठेवा. कर्नाटकामध्ये व्यंकप्पा तुळशी नावाचा भक्त राहत होता. मित्रांनो, ऐका. मामांच्या 60 एकर माळ राहत होता. मामांच्या बकऱ्या त्या 60, त्यांचं त्या तुळशी नावाच्या भक्ताचं 60 एकर माळ रान होतं. त्याच्या त्या 60 एकर माळावर मामांची बकरी कायम चरायला जायची. मामावर अत्यंत प्रेम करणारा हा व्यंकप्पा तुळशी नावाचा भक्त होता. मामांचा दोघे बोलत बसले. दोघे बोलत बसले असताना मामा त्याला म्हणतात, व्यंकप्पा, आता आपली थेट वैकुंठातच होईल भेट. मी सांगतो ते लक्षात ठेवा. हा खांब साक्षीला आहे. व्यंकप्पा हसला. निर्जीव असणारा खांब कधी साक्षीला असतो का? आम्हाला सजीव आणि निर्जीव काय? त्या व्यंकप्पा तुळशीगिरचा मोठा भाऊ, नाव त्याचं वीराप्पा. 12 वर्ष झाली लग्न होऊन, पण मुलाचा पत्ता नाही, संतती नाही. बाळूमामाच्या कानावर घातलं, मामा त्याचं वांझपण फिटू द्या, त्याची कूस उजू द्या. लोक शेजारीच बोलतात मित्रांनो, लोक शेजारीच बोलत होती. सकाळी उठलं की वांजुट्याचं तोंड बघावं लागतं मित्रांनो. निपुत्रिकाचा निपुत्रिकाचा एक झाला आणि मेलं तरी चालेल, पण मामा माझी कूस उजवू द्या. मामांनी आशीर्वाद दिला, पुढच्या वर्षी मुलगा होईल तुला. दिलेल्या शब्दाप्रमाणे वीराप्पाला मुलगा झाला. माझ्या मात्या पित्यांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, मुलगा झाल्याबरोबर वीराप्पाने पेढे घेतले, हार घेतला, पूजेचा सामान घेतलं, बाळूमामांना भेटायला आला आणि मामांना म्हणाला, मामा तुमच्या शब्दाप्रमाणे, तुमच्या आशीर्वादाप्रमाणे मला मुलगा झाला. पहिल्यांदाच घरी जावं म्हणून सांगितले. घरी मामा मी मित्रांनो असं सांगितल्याबरोबर वीराप्पा असा हरकत सांगायला गेला, पण मामा हरकले नव्हते. मामांनी पटकन त्याला घरी जायला सांगितले. वीराप्पा म्हणाला मनातल्या मनात, घरी मामा मी पूजा करण्यासाठी आलोय, पूजा करण्यासाठी आलोय, मी आलोय तुमच्याकडे पूजा करण्यासाठी आणि घरला पाठवताय मला. मी सांगितले तेवढे लक्षात ठेव. मामा बोलले, तू पहिल्यांदा घरी जा. तो घरी निघून गेला. पाहतो तर काय, सासरा स्वर्गवासी झाला होता. ते मामांचे आदमापुरात कळालं होतं. मित्रांनो, मामाला घरी बसून समजलं होतं. वीराप्पाचा सासरा देवाघरी गेला. मित्रांनो, सर्वांनी बाळूमामाचं दर्शन घ्या आदमापूर या गावी घेऊन, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर वीराप्पाचा सासरा देवाघरी गेला होता. मित्रांनो, मामांना कुठे काय घडतं हे मामांना सांगायची गरज नव्हती. कुणाच्या घरात काय घडले ते बाळूमामांना सांगायची गरज नव्हती. सगळं चित्र मामांना दिसायचं. आणि माझ्या बंधूंनो, वेळ आली की मामा बोलून सुद्धा दाखवत होते सर्वांना. बाळूमामाच्या भक्तांनो, सर्वांनी लक्षात ठेवावे, सर्वांनी मनापासून भक्ती करा मामांची. असा आघात महिमा आपल्या मामांचा होता. बाळूमामांच्या जागी अवतार झाला, अवतार झाला, बाळूमामाचा जागी अवतार झाला, अवतार झाला. व्यंकटपूरचा धुळप्पा पुजारी. मित्रांनो, अनेक चमत्कार मी तुम्हाला सांगतो, ऐका सगळ्यांनी. मित्रांनो, व्यंकटपूरचा धुळप्पा पुजारी मामांचा अत्यंत जवळचा परमभक्त, महिना महिना मामांच्या सोबत असायचा. त्या धुळप्पा पुजाऱ्यांशी गप्पा मारत होते. मामा बसले होते गप्पा मारत, त्यांची चर्चा चालू होती आणि त्याला बोलतात, मामा, ए धुळप्पा मामा, आंबे खायची इच्छा झालेली आहे मला, असं मामा बोलले धुळाप्पाला. धुळाप्पा मनातल्या मनात विचार करतोय, हे काय वेड्यासारखं, पावसाळ्यात आंबे मिळतात काय? आंब्याच्या सीझनला आंबे? मामा, आता आंबे कुठून भेटतील? धुळाप्पा म्हणाला, या दिवसात आंबे असतात का? अरे का नाही भेटणार ए धुळाप्पा, आपली भक्ती, देवावर असणारे प्रेम, त्यांच्यावर असणारे श्रद्धा भगवंताच्या पायाजवळ नोंद झाली आहे. त्यामुळे तुम्ही जावा, आपली इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. आणि मामांना आंबे पावसाळ्यात भेटले मित्रांनो. हेच आपल्या मामांनी केलेली भक्ती होती, हेच आपली मामांची इच्छा पूर्ण करणारे ते पांडुरंग भगवंत होते, लक्षात ठेवा. एवढी एवढी चांगली भक्ती करत होते आपले बाळूमामा, त्यामुळे आपल्या मामांची इच्छा सगळी पूर्ण होत होती त्यावेळेस. त्यामुळे सर्वांनी मामांची मनापासून भक्ती करा, मामांची मनापासून पूजा करा मित्रांनो. ठीक आहे, तर श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, चॅनल आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला, पुढच्या व्हिडिओला मी तुम्हाला इथून पुढे राहिलेली स्टोरी, इथून पुढून राहिलेली जे कीर्तन होते मामाचं ते सांगतो. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.